चलो.
ए बाय ब्या, थांब ना, येऊ दे मला.
अरे इकडं कुठं?
चाललो तू असं, तू कुठं चालला इकडं? हात काढ, मग डबा सांडल.
अरे मी चाललो जु- मी चाललो इकडं जुन्या गावात.
हा मग मी बी जुन्या गावात चाललो.
हा, इकडं कुणीकडे हिंडराल तू वडे खोडे? हा,
अरे वडे खोडे नी पाय पडून दर्शक आशीर्वाद देईन ना तुला तरी. पंधरा पंधराच मार्क पडेल मला निदान.
तू काय सांगतो, इकडं पाया पडायला लागतो ते दुसरं दिसतं मला भाऊ.
हा मग नाही रे, पाय पडायला चालतो मी, पाय पडायला आलतो.
हा हा
नाही रे, मी शाळेत नाही, शाळेत बी चाललो आणि देवाच्या पाया पडून मला तसंच शाळेत जाणं आहे.
हा पहिल्या निमला वडे खोडे ना, आता मारला तुझी येडे.
नाही रे, देवा देवाची लय भक्ती करतो मी, लय मार्क पडणार मला यावेळेस.
हा
तुला तर पंधराच पडेल.
हा, पाहू ना पाहू ना, पस्तीस वर जातो का तुम्ही?
हा पाय तू.
हा, तिकडं फेकतो नुसता.
थांब दोन मिनिटं.
ए, तिकडं कोण इकडं?
अरे हा झालं तर जाऊ दे बाबा.
हा, नाही नाही.
अरे येतो येतो, दोन मिनिटात येतो. आलो थांब.
मायले मायले कवाशी घेत का नाही?
ए बाय ब्या, मग चप्पल भरली रा, पाणी काय
हे मायचं गाणी. हे रे, हे आग्र
पाणी आण आता कुठून तरी. ए यार पाणी आण रे, अरे पाणी आण.
हे निघ.
काय एडून आणि रे काढून आण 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 ना, तुला चॉकलेट देईन नंतर.
हा, ते रे तू. तसं चालतं मी.
आण आण ना, आण.
हा, चॉकलेट देतो माणसं. हे जरा.
होय काही ना, आण ना रे.
मायचं.
तर
अरे तू हात न काढून ठेव रे, तू एक तिथून खरकट आला का चालून मला.
नेल सगळ्यांना तिकडे बिसलरी पाहिजे, बिसलरी तिकडे फेकून नेली बरं.
तिकडं लागला. आला हागून बिगून. डबल पाया पडायला लागला. हात पाय धुई.
जातो ना भाई तडबी आल्या.
खरकट्या.
तू ये पाय पडून, मी तू इकडून जाऊन आलं दोन मिनिटं.
लवकर या.
आईले पहिला डबा फोन घेतो, शाळाच पडू दे तिकडे. आईले हवाई पुरा डबा सांडून चालला, याला पडू दे तिकडे, जेवण करून घेतो आधी शाळाचं पहिले दिन नंतर. आईले आईला आय वाय मुळे पुरा डबा सांडला मग.
आईला कवाचं गेलं, अजून कस काय नाही आलं? काय नाही, पाहून येतो एकदा.
भाजी एक नंबर होईल माय, पण हे फुकट नाही आलं पाहिजे आता एक माझा, नाही तर पुरी भाजी जाईल मी.
अरे बापरे,
आहे.
अरे तू शाळेत जायला तो गेला भाकरी खायला तू.
दोन्ही करतो मी, पण आजच्या दिवस शाळा.
हा, डबल म्हणतो इकडं पाया पडायला आलो. काय वाटायला पाहिजे तुला.
अरे जाऊ दे, सांग नको कोणाला,
काय सांग म्हणतो दिन एक कान पडत.
सांग नको बाई, बी असं राहते का?
हं, कसं राहतो मग?
तुला खायची का? खाऊन घे बाळा.
हं, मला खायची का?
आहे. अरे एकच पोळी आहे, खाऊन घे तेवढी.
हं, चालती घेतो बसून. टाक्या भाजी.
बड़ा हरामी हो बेटा।
ए डाकड्या कमी घे, चटणी त्याच्यात. ही पोळी घे दुसरी, तू दुसरी. अरे एवढी का दोन आहे त्या? जाऊ दे, दर्शी घे, दर्शी घे. हा हा बस झाली.
इडली का झाली का?
अ, एवढी? अ, थांब मी घेतो तुला. घे एवढी.
अरे माझ्या दातात नाही काही, दातात एका साईडच्या.
नाही
चालते आता काय तरी.
अरे बाब, जाऊ दे आता, मी खाल्ली भाकर, तू काय आयलं. मला आता भाकर बी नाही उरली, आता शाळेत जाणं पडलं मला, नाही तर भाकर बी देणार नाही घरी. शाळेत जाऊन तरी ब- भात गीत भेटेल मला, भात तरी खातो शाळेत जाऊन. जाऊ आता खिचडी खाल्ली आता. तर भावांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नाही केलं तर मग मी रडून बरं. हा करून
आणि भावना करून टाका, एक इच्छा आहे का फक्त.
हा तुमच्या पाया पडतो बाबा, पण करा तेवढं.